मग वसू मानिनी म्हणायचं तर मग वसूच.
मला एक तर ना तर वसूच. हां, तर वसू.
आणि मध्यंतरी मानिनीचं डोकं फिरलं होतं तेव्हा
हां, मग तेव्हा मानिनी. <laughs>
अनबीटेबल, अनबीटेबल. एकतर मी सुगरणच नाही, मी त्यातल्या त्यात करते आणि मॅनेज करते एवढंच येतं मला.
नॉमिनेशन पण नाहीये तुला.
नॉमिनेशन पण नाही. <laughs>
पण आता आपण एक मस्त गेम खेळूया. मानिनी की वसू कि- किंवा संयोगिता किंवा रुजुता, हे मला सांगायचं. मी काही प्रश्न विचारेन, हे कोण करतं हे मला सांगायचं. ठीक आहे. अ, उशिरा सेटवर येणं दोघींपैकी कोण आहे?
कोणीच नाही, पण थोडे असेल तर ही थोडीफार, पण अदरवाईज आम्ही खूप पंक्च्युअल आहोत. अगदीच.
म्हणजे इथे या मालिकेत थोडंसं असं होतं माझं की नसतो माझा पहिला सीन आणि मला पहिल्या सीनच्याही आधी बोलवलेलं असतं.
हं.
मग मला आता कळलंय की तो नसतो, तर मग मी एक दहा पंधरा मिनिटं उशिरा येण्याची मुभा घेतलेली आहे, जे हिचा असतो पहिला सीन, <laughs> त्यामुळे ती येतेच वेळेवर.
हां. माझाच असतो. <laughs>
पण हा, दोघींमध्ये कोण तर मग मी.
हां.
अ, राग कोणाला पटकन येतो दोघींपैकी?
नाही, कोणालाच नाही. दोघींपैकी कोणालाच नाही. खूप पेशन्स आहेत आमच्यामध्ये.
मग अगदीच कम नाही, आणि किंवा कम्पॅरिझनच करायची असेल तर
हां, म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की मला हां,
ज्या वसूसारख्या सिमिलर आहेत थोडा.
ए नाही, वसू सारख्या नाही.
हां, नाही वसू इतक्या नाही, पण म्हणजे अं, मला एक तर ना तर वसूच.
मग वसू मानिनी म्हणायचं तर मग वसूच.
हां, तर वसू.
आणि मध्यंतरी मानिनीचं डोकं फिरलं होतं तेव्हा
हां, मग तेव्हा मानिनी. <laughs> पण संयोगिता म्हणून म्हणशील ना, तर मला जरा बेशिस्तपणा किंवा अं, सीनवरती काम न करता जेव्हा आर्टिस्ट सेटवरती येतात त्याचा राग येतो, त्याचा राग येतो.
अभ्यास नसलेला.
मग माझ्या डोक्यात जातात ती माणसं, खरं सांगायचं तर.
ठीक आहे. पण आता तुम्ही बघते की ह्या सगळ्या मालिकेत तुमच्या सगळे स्टारकास्ट ना, त्यांना रील्स बनवायला खूप आवडतं. म्हणजे काय टाइमपास करता, रील बनवूया. तर ट्रेंड फॉलोवर कोण आहे दोघींपैकी, की हे नवीन ट्रेंड आले या व्यक्तीला माहीत नाही असं होत नाही?
मी खूप बॅकवर्ड आहे त्या बाबतीमध्ये. म्हणजे मला फोर्स करायला लागतो की चल ना एकतरी रील कर. अच्छा बरं करूया. तर मी जरा सोशल मीडिया बॅकवर्ड म्हणलीस तरी चालेल, अशी आहे.
पण तिचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे ज्यात ती मस्त मस्त इंटरव्ह्यूज, म्हणजे तु- छान छान अ, तुम्ही री हे करत असता व्हिडिओज. म्हणजे तिला एक माहिती की ऑडियन्सना काय हवं आहे, ट्रेंड तिला माहिती आहे, राईट? फॅशन सेन्स कोणाचा चांगला आहे? तिने तुला असिस्ट केलं आहे, I know.
<laughs> दोघी दोघी दोघी.
वन स्कूल.
हो हो हो.
Eighty twenty असं की same fifty fifty?
नाही, I think same same fifty fifty.
नाही, पण मी असं म्हणेन ही म्हणजे असं एरवी सुद्धा ती घरून येते तेव्हा मला तिचे कपडे आवडतात. सो ही
म्हणजे मला असं वाटतं की simple and comfortable clothing is fashionable.
Correct.
This is my funda. त्यामुळे मला ट्रेंड भले मी फॉलो करत नसेन, पण जे कपडे मला कम्फर्टेबल वाटतात ते मी घालते. So that is fashion for me.
पण वसूच्या या लुकमध्ये तू तुझं किती ॲड ऑन्स आहेत किंवा हे काय?
काही नाही, काही नाही. मी एखाद्या वेळेला ज्वेलरी वगैरेचं सजेशन देते, अदरवाईज मी काही नाही. शक्यतो मी प्रयत्न करते की जिथे मी कॉस्ट्युम्स करत नाही तिथे ढवळाढवळ करायला जात नाही.
येस.
तू डिपार्टमेंट.
आमचे प्रश्न खूप असतात तिला की ऐक ना, याचं हे इकडून असं होतंय तर कसं केलं तर ते सॉर्ट होणार आहे.
हां. हं. हं.
मग ती त्याच्या आयडिया सांगते, कारण ती प्रॉपर शिकलेली आहे ते सगळं असं, त्यामुळे ती आम्हाला मदत होते तिची.
हो.
सर्वोत्कृष्ट सुगरण अवॉर्ड असेल तर कोणाला मिळेल दोघींपैकी?
अनबीटेबल, अनबीटेबल. एकतर मी सुगरणच नाही, मी त्यातल्या त्यात करते आणि मॅनेज करते एवढंच येतं मला.
म्हणजे नॉमिनेशन पण नाही आहे तुला.
नॉमिनेशन पण नाही. <laughs> पण हा, माझ्या घरचे म्हणतात की तू केलंस की तू छान करतेस असं, पण करायलाच मला इच्छा होतच नाही.
हं.
हिचं रोज डब्यात काहीतरी छान असतं आणि मग अरे हे का बरं, कोशिंबीर स्पेशलिस्ट हा,
अरे हो, मी खाल्ली
हो ना.
सो रोज काहीतरी छान वेगळी कोशिंबीर, मग मध्येच काहीतरी ॲपल कस्टर्ड आणते, असं काहीतरी छान आणते जे चविष्ट असतं. साधं भाकरी दूध वगैरे तिने आणलेलं असलं ना चुरून, कालची उरलेली जे आपण दूध भाकरी खातो ते पण तिचं छान असतं. सो सुगरण अनबीटेबल.
क्या बात आहे. पण मालिकेचा जर कॅरेक्टर्समधून गेलं किती विरोधाभास आहे ना हा, की मानिनीला जेवण नाही आवडत पण. हीच गंमत आहे म्हणजे.
खरंय, खरंय. अगदीच खरंय.
बरं, आता जोक्स आणि पीजेस हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
ओके.
तर दोघींना जर मी उत्कृष्ट म्हणजे जोक्स कोण मारतं असं जर अवॉर्ड असेल तर ते कोण असेल?
कोणीच नाहीये बहुतेक आमच्यापैकी. नाहीये.
त्यातल्या त्यात मग
त्यातल्या त्यात ही. मी असं एखादा पंचलाईन हे करू शकते, म्हणजे कधीतरी असं रॅन्डम एखादा की टाकू शकते, पण otherwise he.
So thank you so much आणि खूप शुभेच्छा अपकमिंग या सगळ्या ट्रॅकसाठी.
मज्जा आली आम्हाला पण खूप मज्जा आली दोघींना.
Thank you, thank you so much. हो, खरंच मजा आली.
<laughs>